नमस्कार मंडळी आणि गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? आम्ही इथे एकदम मजेत आहोत आणि गावची स्कूल चालू होणार होती. सो मी त्याच्या आदल्याच दिवशी गावचं जे स्कूलची बॅग आहे तर ती वॉश करायला घेतली होती, कारण आम्ही इंडियावरून आलो तर मी विसरले होते.
बॅग आहे का लॅब? हे बॅग आहे का लॅब आहे?
बॅग और लॅब. थांब थांब.
The crab is in
C, last word AB आहे ना, तर इथे लॅब आहे ना. रायमिंग वर्ड्स सेम असतात ना लास्ट वर्ड्स. लॅब, लॅब,
म्हणजे हे ब्लॅक, हे ब्लॅक, हे ब्लॅकवाले रायमिंग वर्ड वरती का?
क्रॅब. आणि आदल्या दिवशी बैलपोळा होता, सो तुम्हाला दाखवलंच होतं मी की पोळ्या बनवल्या होत्या, तर पुरण अजून शिल्लक होतं आणि आमटीही शिल्लक होती. सो मी मस्त असा राईस लावून दिला आणि त्यासोबतच पुरणाच्या पोळ्या पुन्हा बनवणार होते, कारण सगळे आवडीने खातात, सो बनवायला काही प्रॉब्लेम नाही. आणि इथे मी हे गावावरून आणलेलं गाईचं तूप आहे, 1 किलो गाईचं तूप भेटलं होतं मला, तर तेच मी सगळीकडे यूज करते माझ्या स्वयंपाकामध्ये, जिथे आपण तूप यूज करू शकतो त्या ठिकाणी. आणि इथे मला बनवायचं होतं इडली मिक्स. तर इडली मिक्स मी आधी बनवून ठेवणार होते, सो जेणेकरून जेव्हाही मला एमर्जन्सीला असं वाटेल की आज इडली बनवायची, तर त्याच्या आदल्या दिवशी मी ते भिजायला घालेल. तर इथे मी 1.5 किलो हा इडलीचा राईस घेतला होता. डोसाही होतो या राईसचा, म्हणजे हा डोशाचाच राईस होता, तर त्याच्यापासून इडलीही छान बनते. तर 1.5 किलो होता राईस आणि त्यासोबतच मी अर्धा किलो उडदाची डाळ घेतली होती, जी मला माझ्या मम्मीने दिली होती. सो असं मी छान धुवून घेतलं आणि इथे माझ्याकडे एक बेडशीट होती, तर त्यावर सुकवण्यासाठी टाकून दिलं आणि एक रात्रभर म्हणजे 24 तास तुम्ही ते सुकवून घ्यायचं आहे. त्यानंतर मला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा मी करणार होते, परंतु ॲटलिस्ट मी हे सुकवण्यासाठी लावून दिलं होतं, सो जेणेकरून मला पटकन सापडेल दळण्यासाठी ते.
बाय बाय करायची दीदीला.
लय हसायचं, लय नाही हसायचं, लय नाही.
लय नाही असावा बाबू, मग पोट दुखत ना, पोट दुखत ना.
चुप रे, चुप हसायचं, चुप मुद्द कर.
हा अरे
लय हसते.
हा ना, लय हसायला ती. पडशील. हा राहू दे, राहू दे, खेळू दे खेळू दे. ऐशा परत वर चढायचं.
लाबू लाबू.
बाबू राघव देख दिका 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 दिका.
टीव्ही नक मला लावा ना टीव्हीला, टीव्ही नक मला लावा ना.
आणि इथे मी बाल्कनी छान क्लीन केली होती. तर इथे मी या पॉटमध्ये लावल्या होत्या भाज्या, तर एवढ्या अशा उगवून आल्या होत्या वरती, तुम्ही पाहू शकता. तर हे एकदम 2-3 दिवसामध्येच उगवून आल्या होत्या, परंतु ऊन एवढं आहे की मला नाही वाटत या जगतील, थोड्याशा मोठ्या होतील म्हणून. सो बघूयात म्हटलं ट्राय करून, जरा लवकर लावल्या तर लवकर भाज्या वगैरे येतील. थंडी चालू होईल आता 1-2 महिन्यामध्ये. आणि इथे खाली हरभरे लावलेत मी, इथे कांदे लावलेत, म्हटलं कांद्याची पात वगैरे आली तर भाजीसाठी होईल. आणि पाहू शकता तुम्ही असं वातावरण आहे, एकदम मोकळं आभाळ आहे, अजिबात इकडे पाऊस वगैरे काही नाही आहे आणि थंडी तर अजिबात नाही आहे.
आणि मला एक क्वेश्चन आला होता की तू राघवला आता पावडरचं मिल्क देत नाही का? तर मी जेव्हापासून इंडियाला गेली आहे तेव्हापासून मी राघवला जे फ्रेश मिल्क आहे इंडियाला, तर गावाकडचं जे मिल्क होतं गाईचं वगैरे आम्ही शेजारून वगैरे आणायचो, तर तेच मिल्क द्यायचे. तर इथे आल्यावर मी त्याला फ्रेश मिल्क स्टार्ट केलेलं आहे. सो त्यात थोडंसं पाणी टाकून देते, त्याला डायजेशनसाठी हेल्प होते. त्यानंतर मी इथे राघवचं दूध घेतलं आणि त्यानंतर इथे चहाही ठेवून दिला. सो जोपर्यंत मी त्याला दूध वगैरे देईल तोपर्यंत इथे चहा रेडी होईल. आणि चहा पिल्यानंतर आम्हाला जायचं होतं लुलू हायपर मार्केटला. आम्हाला ड्रायफ्रूट्स वगैरे आणायचे होते आणि अजूनही काही आवडलं तर नेहमीप्रमाणे घेऊन येणार होतो. तर म्हणजे तुम्ही इन शॉर्ट म्हणू शकता की आम्ही आता शॉपिंगलाच चाललो होतो. संध्याकाळची वेळ होती, चहा वगैरे घेतला छान. आणि आम्हाला बाहेर जायचं होतं. सो राघवसाठी काहीतरी स्नॅक बनवून नेणं गरजेचं आहे किंवा त्याला काहीतरी जवळ असणं गरजेचं आहे खाण्यासाठी वगैरे, सो जेणेकरून तो रडणार नाही भूक लागल्यावर. तर इथे माझ्याकडे चपाती होती आणि तूप वगैरे टाकलं, गूळ टाकला त्याच्यामध्ये आणि छान असा गुळाचा काला बनवला आणि त्या काल्याचे मुटके बनवले, जे की आम्ही लहान असताना खूप खायचो. तर अगदी लहानपणीच्या आठवणी जाग्या होतात. आणि हे मुटके आहेत तर हे खूप हेल्दी असतात लहान मुलांसाठी, तर प्रचंड हेल्दी, कारण याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे तेवढं तूप घालून तुम्ही देऊ शकता मुलांना. थोडासा गूळ घालायचा आहे चवीपुरता आणि मस्त राघव खूप एन्जॉय करतो बाहेर गेल्यावरही त्याच्या हातामध्ये दिला की. काय खातो राघव? यम यम नम नम खातो खा.
डॅडी, आम्ही इथून यायचो.
काय बघतोय?
आम्ही कुठं हे लुलू आहे.
चला, इकडून जाऊ, असंच फिरून काय घ्यायचं ते घेऊ आणि जाऊ. ट्रॉली घ्यावं लागेल.
वर नाही.
ट्रॉली तिकडंच आहे. वरती काय घ्यायचंय आपल्याला? ड्रायफ्रुट्स घ्यायचे. वरती जरा वेळाने जाऊ. बरं चला, वरतीच जाऊन येऊ आधी, मग घेऊ खाली. चला, चल राघव, या बघ. चला जा, हँड फोल्ड कर, हँड डॅडीचा हँड. इकडं इकडं. चला.
राघव.
हा, छान वाटतंय. आ कस? पुढे पुढे पुढे. चला आता, चला आता फिरायला. उभं राहून चेक करायचं गाऊ. हा बरोबर येतंय. घालते बेल्ट लाव, दुसरा पण घाल
बसलाय
बसला.
आणि चालून ये.
का? सॉक्स
सॉक्स घरी येत ना,
सॉक्स असणार मग टाईट नाही होणार.
नाही
होईल ना.
हा
सॉक्स ना.
सॉक्स पाहिजे, बरोबर आहे. ऑलरेडी सैल होतोय तो.
मस्त आहे. सही आहे का बघ, माझं बोट जातोय का?
बोट जाते का बघ गाऊ.
हा छान आहे, छान आहे. हा मला हाच पाहिजे नव्हता.
ओके घे, चल. ट्रॉली येते बघ तिथं, घे त्या ट्रॉलीत टाक.
हे बघ राघव.
तू चप्पल घाल दुसरी.
राघव असं
काय तुला घालू? आणले तू? वरून उतरायचं. हा. आणि इथे राघव अजिबात ऐकत नव्हता. त्याला दीदीसारखे शूज पुन्हा आणायचे होते, सो त्यामुळे आम्ही त्याला <laughs> ट्रॉलीमध्ये वरती टाकलं, कारण तो सारखा मागे पळत होता. तर इथे छान त्याचं चाललं होतं टॉयज सिलेक्ट करायचं काम, कोणते टॉयज आपल्याला घरी न्यायचे त्याचा विचार चालू होता.
चिकन पण बनवू शकतो. खाते पण.
Okay, give me this one. कोणतं घ्यायचं तुला? कोणतं ट्राय करायचं?
Bagong item.
Which one? No, this is the trial piece.
This one? We have coconut macaroons, marble round cake, choco chips, and lotus.
Okay, मागव.
Opo. <laughs> We have also promotion for our Dubai chocolate, ma'am, for only 12.9.
Okay,
छान.
छान आहे. राघवला आणू काय?
Yeah, that's sir, our promotion.
Mama, here's some new monkey.
आणि यानंतर आम्ही काही व्हेजिटेबल्स घेतले आणि त्यानंतर इथे आम्ही ड्रायफ्रूट्स घेतले, राईस वगैरे घेतला. तर तुमच्यासोबत मी घरी जाऊन शेअर करेलच. आणि त्यानंतर आम्ही निघालो होतो घरी जायला. रात्र झाली गाऊ, निघताना उजेड होता ना.
नाही.
लागू छान शॉपिंग केली ना?
थांब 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 थांब, तुला खाऊ देते हा. काय खाऊ खायचा? लाडू. घे.
नाही ना.
आणि यानंतर आम्ही आलो होतो घरी. तर राघव हातावरच झोपला होता, म्हणजे गाडीतच झोपला होता. तर त्याला मी उचलून आणलं तर तो झोपलेलाच होता. त्यानंतर हे सर्व सामान आम्ही घरी नेलं. त्यानंतर मसाले भाताची तयारी चालू झाली माझी, कारण भूक लागली होती. शक्यतो आम्ही बाहेरचं खायचं बऱ्याचदा टाळतो. तर इथे छान असा मसाले भात बनवण्यासाठी लावून दिला आणि म्हटलं की जेही वस्तू आणल्या तर त्या तुमच्यासोबत शेअर करेल आणि त्या व्यवस्थित जागेवर लावून देईल.
तर मंडळी, तर आम्ही लुलूवरून हा पॉट आणलेला आहे. तर मी हा किचनमध्ये ठेवण्यासाठी आणलेला आहे आणि हा आहे 15 दिरामचा, म्हणजे ऑलमोस्ट 350 रुपयांचा आहे, परंतु मला खूप आवडला. सो मी म्हटलं की किचनमध्ये छान दिसेल. आणि सोबत अजून ही राघवची गाडी आहे. गाड्या खूप स्वस्त होत्या तिथे, 2-2 दिरामला होत्या ऑलमोस्ट. तर माझ्या मिस्टरांनी बऱ्याचशा गाड्या घेतल्या, तुम्हाला दाखवते. आमचा सुरती कोलम राईस एक आणला आहे, तर हा 5 kg आहे आणि हा 37 दिरामला 5 kg होता. सो मी म्हटलं एकदा ट्राय करू, चांगला आवडला तर नेक्स्ट टाईम पुन्हा आणू. परंतु हा ऑलमोस्ट आम्हाला वर्षभर जाईल 5 किलो राईस, कारण फक्त डाळ राईसलाच आम्ही यूज करतो हा राईस. मसाले भाताला लॉंग ग्रेन राईस असतो, इडलीचा राईस वेगळा आहे. सो त्यामुळे असे वेगवेगळे राईस आहेत माझ्याकडे. हे ब्रेड आणलेत कारण उद्या बनणार आहे सँडविच आपल्याकडे. आणि याच्यामध्ये एक स्टोरी बुक आहे, गावच्या स्कूलमध्ये लागणार आहे गाऊला, कारण गावच्या स्कूलमध्ये मे बी 23ला जंगल थीम आहे, तर त्यांनी स्टोरी बुक्स आणायला सांगितले होते. सो आम्ही हे एक आणले. 125 जताला टेल्स स्टोरी आहे. तर आता मे बी गाऊ वाचणार आहे या स्टोरीज.
जताका.
हां, यस, जताका टेल्स म्हणून स्टोरी आहे, 125 स्टोरी आहे आणि आता गाऊ वाचणार आहे. आणि हा गाऊसाठी आम्ही टिफिन बॉक्स घेतला आहे स्नॅक्ससाठी. गाऊला मखाना यामध्ये आम्ही देणार आहे. ओके. आणि याच्यामध्ये राघवसाठी अजून एक गाडी आहे, छोटी कार आहे ही, तर ह्याही 2 दिरामला होत्या.
आणि हे फॅन.
आणि हा फॅन आहे जो की इंडियालाही होता आणि इकडेही आहे. इंडियाला घेतला होता, आर्यनला होता.
आर्यन इकडे होत. सुनंदा मी खाऊन घेतलं माझ्या घेतला.
आणि त्यानंतर ही एक अजून एक कार आहे, राघवसाठी घेतली. एक सगळ्या 2-2 दिरामला होत्या, तर भरपूर साऱ्या आहेत. अजून एक आहे ही, अजून एक ही एक कार आहे ग्रीन कलरची. आणि हे आम्ही त्या दिवशी आमचं लॉक तोडलं होतं, तुम्हाला माहिती आहे. तर हे लॉक पुन्हा भेटलेलं आहे, नवीन लॉक घेतले आम्ही. तर मे बी सिलेंडर आहे हा लॉकचा आणि आता हे चेंज करून देतील. तर हे 8.5 दिरामला मिळालेलं आहे आम्हाला. आणि इथे गाऊचे शूज आहेत, जे की 20 दिरामला होते ना गाऊ. आणि हे गाऊला स्कूलमध्ये लागणारे ब्लॅक शूज आहेत. तर तिची साईज ऑलमोस्ट आता लास्ट झाली आहे. गर्ल्समध्ये 35च्या अबो साईज नव्हती, सो ही लास्ट साईज होती. तर आम्ही एक घेतली ही 35 साईज आणि 20 दिरामला होते हे शूज. तर खूप छान दिसत आहेत. स्कूलसाठी तिला ब्लॅक शूज हवे होते म्हणून तिने घेतले आहेत ते. आणि कपडे वॉश करण्यासाठी मी कम्फर्ट घेऊन आली आहे, कारण मला ऑलमोस्ट कम्फर्टच आवडतं. आणि हा जॅस्मिन फ्लेवर आहे, तर हा मे बी 27 या 26 दिरामला 2 बॉटल होत्या, त्यामुळे मग मी म्हटलं की घ्याव्यात. आणि त्यासोबतच ड्रमस्टिक. तर सध्या आमच्याकडे जेव्हाही वरण बनतं, वरणामध्ये ड्रमस्टिक जातात. ऑलरेडी मी 1 किलो ड्रमस्टिक आणले होते मागच्या वीकमध्ये, 3-4च राहिलेत, त्यामुळे पुन्हा एकदा आलेले आहेत घरी ड्रमस्टिक. इंडियाला सगळ्यात जास्त आयटम आम्ही कोणता खाल्ला असेल तर स्वीट कॉर्न. तर इथे ही खाण्याची क्रेविंग होते, राघवही खातो, आम्हालाही आवडतं. सो मी इथे I think 3-4 दिरामचे होते 2, तर ते घेऊन आली आहे. पेरू आहेत, तर माझ्या मिस्टरांना आवडतात पेरू खायला, तर हे 5.5 दिरामचे आहेत 2, तर हे ऑलमोस्ट 11 दिरामला 1 kg होते. तर हे आता हे ड्रायफ्रुट्स आहेत, तर याची प्राईस मी तुम्हाला सांगणार आहे यावेळी. आहेत राघवच्या भरपूर साऱ्या कार आहेत ज्यांना सेल लागतात आणि काही अशा वस्तू असतात घरामधल्या की त्यांना सेल लागतो. ऑलमोस्ट राघवच्या टॉईजलाच लागतात फक्त. तर एव्हरी डेचे आहेत हे सुपर हेवी ड्युटी. तर आता याची प्राईस काही इथे दिलेली नाही. आणि इथे हे केशोनट आहेत, तर हे अर्धा किलो आहेत आणि हे 60 दिरामला एक किलो असे होते, तर हे 30 दिरामचे आहेत अर्धा किलो. आणि चांगल्या क्वालिटीचेच आणते मी शक्यतो ड्रायफ्रुट्स, कारण मला आता गाऊला स्कूलसाठी लाडू बनवायचे त्यामुळे आणलेत हे. त्यानंतर हे वॉलनट आहेत, तर हे पावशेर आणलेत वॉलनट. वॉलनट जास्त आवडीने कोणी खात नाही, सो थोडे थोडे करून मी लाडूमध्ये टाकणार आहे हे. आणि हे पावशेर आहेत, तर हे 70 दिरामला 1 किलो होते. आणि इथे कढीपत्ता आहे, मी आता इंडियावरून कढीपत्ता आणायचं विसरले, सो त्यामुळे माझ्याकडे झाड आहे, परंतु त्या झाडाला एवढी अशी पानं येत नाही आहेत म्हणावी तशी, आणि पानं आले तरी त्याच्यावर काळे काळे डाग पडत आहेत, सो घ्यावी वाटत नाही.
आणि इथे चिया सीड्स आहेत. तुम्हाला मागच्या वेळेला मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं, मला थायरॉईड आहे. सो थायरॉईडसाठी चिया सीड्स खूप हेल्दी असतात आणि मी ट्राय करणार आहे याचे मायक्रोग्रीन्स बनवण्याचा, तर तुमच्यासोबत मी शेअर करेल बनवले की. त्यानंतर हे आल्मंड्स आहेत. आल्मंड्स देखील 60 दिरामला किलो आहेत हे. तर मी अर्धा किलोच आणलेत, कारण असं वाटतं की परत परत आपण जाऊ शकतो त्यामुळे. आणि इथे हे सनफ्लावर सीड्स आहेत, हे 18 दिरामला किलो होते. तर मी जास्त नाही घेतले, 100 ग्रॅमच घेतलेले आहेत हे. आणि त्यानंतर इथे पंपकिन सीड्स आहेत, तर तेही मी 50 ग्रॅम वगैरे असे घेतलेले आहेत, 70 ग्रॅम. तर ते पंपकिन सीड्स आहेत तर ते 26 दिरामला 1 किलो आहेत. आणि हे गाऊचं स्नॅक आहे, तर फेअर टोमॅटो मुरुक्कू म्हणतात त्याला, तर गाऊला खूप आवडतं. सो मी गाऊसाठी घेतलेलं आहे हे. आणि हे फक्त 2 दिरामचं आहे, जे की 23 दिरामला 1 किलो होते. आणि लास्ट वन म्हणजे ग्रीन पिस्ता घेतलाय, तर तो आहे 90 दिरामला किलो. पिस्ता खूप महाग असतो, तर हा 100 ग्रॅम आहे, ऑलमोस्ट 100 ग्रॅम आहे, म्हणजे 11 दिरामचा केलेला आहे त्यांनी, जास्त आहे थोडासा, 125 ग्रॅम वगैरे. तर अशा प्रकारे ह्या सर्व वस्तू आज आम्ही आणलेल्या आहेत आणि ऑलमोस्ट ग्रोसरी म्हणायला हरकत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय आणलं आहे तुमच्यासोबत शेअर करते. तर इथे न्यूट्री कुकचा हा मी आणलेला आहे एअर फ्रायर. तर हा न्यूट्री कुकचा एअर फ्रायर आणला आहे आणि हा 5 लिटरचा आहे. तर याच्याबद्दल मी तुमच्यासोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करेल, जेव्हा मी ओपन करेन तेव्हा, आणि यूजही करणार आहे, मे बी उद्याच यूज करेल मी, तर तुमच्यासोबत मी शेअर करेल. तर आता मी हे सगळं ठेवून देते. तिकडे मसाला राईस रेडी झालेला आहे आणि आता आम्ही जेवण करू, कारण गावला खूप जोरात भूक लागली आहे. तर हे मी सगळं आवरून ठेवते पटकन.